नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. SANGLI जिल्ह्यातील VITA येथील प्रसिद्ध असणारा विट्याच्या राजाचा मंडप पूजन सोहळा नुकताच आमदार सुहास बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. सध्या संपूर्ण परिसरात गणरायाच्या आगमनाची उत्सुकता शिगेला पोहोचले. VITA शहरातील विट्याच्या राजाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू झाली. यंदा विट्याच्या राजाचे स्वागत ढोल ताशांच्या गजरात आणि आकर्षक आतिषबाजीने भव्य स्वरूपात पार पडणार असल्याची माहिती मंडळाकडून देण्यात आली. यासोबतच विट्याच्या राजासाठी भव्य आणि सुंदर देखावा साकारण्यात येत असून शहरवासियांसह गणेश भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन विट्याचा राजा सार्वजनिक गणेश मंडळाकडून करण्यात आले.
आज विट्याच्या राजाचा मंडप पूजनाचा हा भव्य कार्यक्रम असं या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. मंडळातील सर्व सदस्य, त्याचप्रमाणे विट्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित होते. आणि आज मंडप पूजन म्हणजे आजपासून खऱ्या अर्थानं विट्याच्या राजाच्या गणेशोत्सवाचा प्रारंभ होतोय आणि या निमित्तानं आपण अतिशय आकर्षक असा देखावा आपण सादर करणार आहोत. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे आपली जी सवाद्य मिरवणूक वगैरे असते ते अतिशय मोठ्या प्रमाणात आपण करणार आहोत. यावर्षी मंडळाचे अध्यक्ष श्रीयुत अमोलदादा बाबर, उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम व कार्याध्यक्ष माननीय आमदार सुहासभैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या गणेशोत्सवाकरिता एक मोठं असं मंदिर आम्ही उभा करणार आहोत, काल्पनिक मंदिर, की ज्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला या ठिकाणी थोडंसं डेकोरेशनमध्ये बदल दिसतील आणि मूर्ती तीच राहणार आहे, परंतु अतिशय आकर्षक अशी विट्याच्या राजाची मूर्ती यावर्षी मुंबईवरून आपण आणत आहोत आणि त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे हे सर्व नित्यनियमाचे कार्यक्रम आणि नेहमीप्रमाणे आपलं महाप्रसादाचा कार्यक्रम वगैरे आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यावर्षी आयोजित केलेला आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी नम्रतेची विनंती.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.